तमाम पुणेकरांना, महाराष्ट्राला आणि देशाच्या आपल्या नागरिकांना सप्रेम नमस्कार. सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. महाविकास आघाडीची सत्ता येणारच आहे. इंडिया आघाडी ताकदीनं लढत आहे, हवा प्रचंड आहे. आता महाविकास आघाडीमध्ये बिघाडी न होता महाविकास आघाडीची माणसं कशी निवडून येतील, खासदार कशी निवडून येतील आणि सगळ्यात महत्त्वाचं लोकांच्या चेहऱ्यावर हास्य कधी निर्माण होईल याचीच वाट पाहिली जाते. एक महिना निवडणूक प्रक्रिया संपायला आणि तो निकाल लागायला जरी असला, म्हणजे 4 तारखेला प्रत्यक्ष ह्या सगळ्या प्रक्रियेचा अंतिम चरण जरी असलं तरी लोकांच्या मनामध्ये काय चाललंय हे विसरून चालणार नाही. माझं स्पष्ट मत आहे, राहुल गांधींची पुण्यामधील आजची सभा 4 उमेदवारांसाठीची ही या देशाला पुणे जिल्ह्यातून 4 खासदार राहुल गांधी किंवा शरद पवार किंवा इतर नेत्यांच्या अर्थात उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली संसदेच्या सभागृहामध्ये, पवित्र सभागृहामध्ये पाठवले जातील, यात अजिबात शंका नाही. त्याचं कारण पण असं आहे, लोकांना महागाईच्या विरोधातला बदला घ्यायचा आहे, लोकांना बेरोजगारीच्या विरोधातला बदला घ्यायचा आहे. प्रवास करत असताना पाठीचा जो खिळखिळा झालाय, खराब रस्ते, विकासाच्या सोयी सुविधा नाहीत, एकमेकांवर टीका आणि घाणेरडं आणि गलिच्छ राजकारण करूनच सगळेजण दिवस काढत आहेत. पण हे असं करून चालणार नाही. जर तुम्ही चांगल्या विचाराचे, खऱ्या विचाराचे असताल आणि या देशामध्ये गद्दारांना आणि बंडखोरांना तुम्ही शिक्षा त्या ठिकाणी देणार असाल लोकशाहीच्या माध्यमातून, संवैधानिक चौकटीमध्ये राहून, तर दिली गेली पाहिजे. त्याचा कारण सुद्धा असंच आहे, जे काही तिसऱ्या आघाडी, चौथ्या आघाडी किंवा चौथे पक्ष ज्यावेळेस एकत्र येतील त्यावेळेस या सरकारकडून लाखो रुपये त्यांच्या म्हणजे इलेक्ट्रॉल बॉन्ड कसे आले तसे निवडणूक रोखे म्हणून ते पक्षाच्या निधीमध्ये थेट जातील आणि मग हे हळूहळू हळूहळू हळू पैसे काढूनच घेतील. कितीतरी हजार कोटीचा आजपर्यंत देशामध्ये नव्हे जगामध्ये सुद्धा असा घोटाळा झालेला नाही, तो मोदीजींच्या काळामध्ये इलेक्ट्रॉल बॉन्ड घोटाळा झाला. बोलले का चकार शब्द कुठं नाही, थेट आरोप केले पाहिजेत तरच ते पाहतील, बघतील आणि एक चांगला न्याय देण्याचं काम करतील. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हे का गरजेने समजून घ्यायचे, कारण हीच गोष्ट देशाला तारू शकते, ती म्हणजे समता, समानता आणि बंधुता. आज जातीवादी टोळ्या ज्या ॲक्शन मोडवर काम करतात आणि एखादी गरोदर महिला लहान मुलाला मुलीला घेऊन जो काही शासकीय किंवा उमेदवाराचा प्रचार असतो ते करण्यासाठी सुद्धा काम करतायत किंवा ते पॉलिटिकली लक्ष ठेवून आहेत, म्हणजे इलेक्शनच्या निमित्तानं, म्हणजे निवडणूक आयोगाने ज्या गाईडलाईन्स दिल्यात त्याच पद्धतीनं सगळं फॉलो होत आहे का, आणि मग त्यासाठी यंत्रणा त्या ठिकाणी कामाला लागली. मी प्रश्न विचारला होता की जर मग महामारीच्या नंतरच्या वेगळ्या वेगळ्या कारणामध्ये तुम्ही आम्ही जरी लांब असलो तरी आपण सामाजिक विचारपीठावरून एकत्र असतोच, एकमेकांना ओळखतो. सांगा मला, जर कदाचित एखाद्याची रुसव्या फुगव्यातून किंवा वेगळ्या वेगळ्या कारणाने एखाद्याची प्रॉपर्टी जर हडप केली, म्हणजे ताब्यात घेतली थोडक्यात, तर सगळी यंत्रणा हा कसा कुचकाने हे सांगण्यासाठी प्रयत्न करतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जर तुमच्या लक्षात असेल तर जरी चित्राताई वाघ किंवा इतर लोक सेक्स पॉन आणि पब हे जी काही टॅगलाईन वापरून जे काही घाणेरड्या गोष्टी सुरू केलेल्या आहेत त्यांच्याकडं मला एवढंच म्हणणं आहे, ज्या ज्या राज्यामध्ये, ज्या ज्या देशामध्ये ज्या ज्या महिला आहेत ज्या वैचारिक आणि शाब्दिकदृष्ट्या किंवा व्यावहारिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या बंदी बनवण्यात आल्या आहेत, अशा लोकांना कठोर शासन होणार आहे की नाही ते ताकदीनं केलं पाहिजे. आज परिस्थिती अशी आहे की कुणी काही म्हणू द्या, वातावरणाचा लाभ घेतला पाहिजे. मी उदाहरण फक्त पुण्यातलं देतो, काँग्रेसचं किंवा इतर पक्षांचं. मी जबाबदारीनं पण सांगतोय, महाविकास आघाडीचे जेवढे पुण्यातले नेते आहेत ते इतर सहयोगी लोकांना विश्वासात घ्यायला तयार नाहीत. त्यांच्या आसपास जे गोंडे घोळतात त्यांच्यावरच ते खुश आहेत. पण त्याच्या पुढे जाऊन मला असं म्हणायचं आहे, यांनी इकडं काय केलं म्हणून तसं रडत बसण्यापेक्षा आपण इतर मतदारसंघामध्ये काय करतो याच्याकडे पण लक्ष दिलं पाहिजे. मी आत्ताच आमचे संभाजी ब्रिगेडचे महासचिव यांचा दौरा बघितला. ते नगर आणि तिकडे पट्ट्यात फिरून आता सोलापूर जिल्ह्यात प्रवेश करतील आणि तिथले जे लोकसभेचे उमेदवार आहेत त्यांनी शेती कशी केली, शेती कशी करावी आणि प्रगतशील शेतकरी कसा असावा याकडे त्यांनी बऱ्यापैकी भर देण्याचं काम केलेलं आहे. आणि हीच गोष्ट महत्त्वाची आहे, हीच गोष्ट समजली पाहिजे. आणि ही जर गोष्ट नाही समजली तर उपयोग नाही. म्हणून राहुल गांधीची आजची जी पुण्यातली सभा आहे ती सभा प्रत्येक पुणेकरांनी, प्रत्येक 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 आणि प्रत्येक पुणेकरांसोबत आपले ही व्हिडिओ शेअर करा. याचं कारण सुद्धा सांगतो. राहुल गांधी त्यांचा रायबरेलीतून उमेदवारी अर्ज भरायचा आहे म्हणून माझ्या मनात मगाशी शंका होती, पण मी आत्ता ज्यावेळेस शिवसेनेचे शहर प्रमुखांना चर्चा केली ते म्हणले मी फोटो पाठवतो तुम्हाला, कारण त्यांच्या प्रवासाचे ते पद्धतीच हेक्टिक आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कितीही वेळ वाचवण्याचा प्रयत्न केला तर नेते या राज्याला अपेक्षित आहेत हे विसरू नका.
या देशाला चुना लावून बरेच जण पळून गेले, म्हणजे नीरव मोदी गेला, मोदीसोबत अजून 26 मोदी गेले. ते सगळ्यांवर जे काही बँक घोटाळ्याचे आरोप आहेत किंवा बँकेने जे पर्सनल पत्र पाठवलं होतं व्हॉट्सअपच्या माध्यमातून, मी तुम्हाला लिहून देतो, सगळ्यांचा सगळ्या प्रकरणामध्ये हात आहे. हे 100% यांच्या भ्रष्टाचाराने हात बरबटलेले आहेत. म्हणून लोकांना हे सगळं माहिती आहे, म्हणून लोकांनी ठरवलंय की आता बदल हवाय. बदल कसा झाला पाहिजे, बदल कोण कोण करणार आणि बदल कशा पद्धतीने करायचा आहे हे आता महाराष्ट्रातली जनता ठरवली. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, बाकी तुम्ही चांगलं वाईट तर तुम्हाला नक्कीच कळत असतं. आता खोटं बोलून रेटो बोलण्यापेक्षा जर या देशाला वाचवायचं असेल, तरुणांना तरुणींना हाताला रोजगार पाहिजे असतील तर आता सरकारमध्ये सुद्धा बदल झाले पाहिजेत, तरच काय हे तरी टिकून राहू शकेल. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि सगळ्यात महत्त्वाचं अजूनही सांगतो, राहुल गांधींची सभा एवढी सुपर डुपर हिट होणार आहे, राहुल गांधींची सभा एवढी सक्सेसफुल होणार आहे की चारीची चारी खासदार हे एकत्र येऊन एकत्र बसून मिळून दिल्लीला जातील, हा माझा शब्द आहे आणि हेच होईल हे मी तुम्हाला सांगतोय. धन्यवाद. तुम्हाला पटतंय ना मी काय बोललो ते? पटत असेल तरच जास्तीत जास्त शेअर करा, शेअर करा जास्तीत जास्त, इतर ग्रुपवर इतर लोकांना पाठवा आणि सगळ्यात महत्त्वाचं संपूर्ण व्हिडिओ ज्या मोठे असतात ते पूर्ण बघत चाला. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. ताकदीनं काम करायचं, ताकदीनं लढायचं आणि जिंकायचं सुद्धा. नाही जिंकलो तर काही उपयोग होणार नाही हे लक्षात ठेवा. धन्यवाद.